नमस्कार, मी अभय बोंडे, मुक्काम पोस्ट साऊर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. ऑर्गॅनिक शेती करत असताना होणारे फायदे याविषयी आज आपण बोलू आणि ज्या कंपनीचे आपण प्रोडक्ट वापरत आहे त्याच्याविषयी थोडी माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे देण्याची मी इच्छा व्यक्त करतो. आपण ही जे शेती पाहत आहात ही पूर्ण माझी स्वतःची शेती असून ही पूर्ण ऑर्गॅनिकवर शेती केल्या जाते आणि याला ऑर्गॅनिकचे 3 फवारे झाले तर हे जे सोयाबीन पाहताय तुम्ही, त्याला अशा शेंगा आहे, अशा शेंगा लागलेल्या आहे. सांगायचा उद्देश एकच की हे ऑर्गॅनिक करून सुद्धा याला माल आहे. आणि असंच आपण एक थोडंसं बाजूच्या शेतात येऊ. हे पूर्ण बाजूचं शेत आहे अजिंक्य किशोरराव बोंडे साहूर यांचं. आता याला जो सोयाबीन पेरलं यांनी, याला कुठल्याही प्रकारचा माल नाही. हे शेताला शेत लागून आहे. हे पाहतो, कुठल्याही प्रकारची शेंग तुम्हाला या मालाला दिसणार नाही. हे सर्व केमिकलचं केलेलं आहे आणि याला कुठल्याही प्रकारचा माल लागलेला नाही. आणि दुसरी बाब म्हणजे हे ऑर्गॅनिक करून सुद्धा, म्हणजे या दोन औषधातला फरक सांगतोय मी, केमिकल आणि ऑर्गॅनिक करत असताना याच्यातल्या 2 लाईन, याच कास्तकारांनी पेरलेल्या 2 लाईन्स ज्या माझ्या शेताला लागलेल्या होत्या त्या 2 लाईन्स तुम्हाला दाखवतो. त्याला चांगला माल पकडला आहे. म्हणजे आपण फवारणी करताना जे औषध उडालं त्या औषधाचा इफेक्ट म्हणावं की त्या शेताचा इफेक्ट म्हणावं, हे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, ह्या दोन ज्या लाईनीज आहे, हे बघा, ह्या 2 लाईन्स आहे, याला माल आहे. याला तुम्ही प्रत्येक जागी पाहाल तर असा माल आहे. म्हणजे हे फवारणीच्या वेळेस जे औषध केलं आणि ते उडलं त्याच्यामुळे या 2 लाईनला माल आहे. पूर्ण शेतामध्ये, दोन पूर्ण शेताकडे जेव्हा पाहतो आपण तेव्हा कुठेही माल दिसत नाही. 13 एकरचा प्लॉट आहे हा अजिंक्य बोंडे यांचा आणि पूर्ण ट्रॅक्टर चालवलेला आहे आणि हा माझा आहे ऑर्गॅनिक केलेला. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना माझी नम्र विनंती आहे की Green Life Krushitech Kolhapur हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट काढते आणि अमेझिंग असे प्रोडक्ट आहे, यांचे रिझल्ट फार चांगले आहे. आपण सर्वांनी हे वापरावं. कमीत कमी अर्धी शेती तरी याच्यावर करून आपण त्याचा अनुभव घ्यावा त्या औषधाचा, एवढीच आपणास विनंती करतो. धन्यवाद.